आदित्य संजय तोरे. मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. आज एक आज एकोणीस फेब्रुवारी फेब एकोणीस फेब्रुवारी आहे. या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करतात. शिवाजी महाराज म्हणजे कोण? पासष्ट किलोची तलवार वागवतात, त्यांचं नाव येसाजी. तीन ह दोन हजार शत्रूंशी एकटा एकटे झुंजतात, त्यांचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतात, त्यांचे नाव तान्हाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात घेऊन येतात, त्यांचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसत घुसतात आणि छावणीचा मुकुट तोडून आणतात, त्यांचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला सा सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो, त्यांचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेतात आणि स्वराज्याचं तोरण बांधतो, त्यांचं नाव शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले असे होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. शिवाजी महाराजांचे कार्य हे शिवाजी महाराजांचे कार्य आजही आप आपल्याला प्रेरणा प्रेरणा देतात. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.